नाशिक जिल्ह्यातील कळवण पोलीस ठाण्यावर दगडफेक करणाऱ्या चौदा जणांना अखेर पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. शनिवारी या सर्व संशयितांची धिंड काढत न्यायालयात हजर करण्यात आली. न्यायालयाने त्यांना तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. हा सारा प्रकार गेल्या आठवड्यात सुरू झाला होता. कळवण तालुक्यातील एका शेतमजुराचा शोध घेताना नातेवाईक आणि समाजबांधवांनी पोलीस ठाण्यासमोर ठाण मांडलं होतं. त्याने पोलिसांकडे अपहरण आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. पण यावेळी काही आंदोलकांचा राग अनावर झाला आणि त्यांनी पोलीस ठाण्यावर दगडफेक केली, तसेच वाहनांच्या काचाही फोडल्या. यानंतर पोलिसांनी तातडीने पाच पथके तयार करून बेपत्ता मजुराचा शोध सुरू केला. तपासादरम्यान पोलिसांना तो मजूर त्याच्याच घरातून सापडला आणि या घटनेवर एक प्रकारे पडदा टाकला गेला. मात्र पोलीस ठाण्यावर झालेल्या दगडफेक आणि तोडफोडीच्या घटनेत सहभागी असणाऱ्यांविरोधात आता मोठी कारवाई सुरू झाली आहे. या कारवाईत चौदा जणांना अटक करण्यात आली व त्यांची त्रिंड काढण्यात आली. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी आणि पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंभेकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून तपास पोलीस निरीक्षक जगदीश पोरसे यांच्यासह पथक करीत आहे.